नमस्कार या क्षणाची सर्वात मोठी बातमी भाजपच्या नेत्या आणि माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाबद्दल मोठा गोप्यस्फोट केला असून यावेळी माजी मंत्री पंकजा मुंडे नेमकं काय बोलल्यात पाहूया मराठा आरक्षणाचा आहे मला माहिती नाही आहे चालू आहे तिथे मोर्चामध्ये पण मला हे माहिती आहे की जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी मुंबईमध्ये जात आहेत आणि सरकारनी त्यांचा जो शब्द दिलेला आहे ते सरकार पाळणार आहे असं सरकार म्हणत आहे तर मी सुद्धा उत्सुकतेने बघते की मराठा समाजाला न्याय कसं देणार आहेत याच्याकडे मी पण उत्सुकते आरक्षण पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आपलं काय मत आहे त्यांची काही मागणी असेल त्याबद्दल आतापर्यंत मी नेहमी सकारात्मकच मत व्यक्त केलं आहे माझं मराठा आरक्षणाच्या बद्दलचं मत जग जाहीर आहे आणि गेले दोन दशक राजकारणात मी ते वेळोवेळी मांडलंय परत परत मांडण्याची आवश्यकता नाही यामध्ये त्यांना घटनात्मक दृष्ट्या टिकेल असं आरक्षणच देता येईल त्यामुळे <laughs> आरक्षण कोणी कसंही हो म्हणून ते घटनात्मक जर नाही टिकलं तर मराठा समाजावर घोर अन्याय होईल त्यामुळे मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर ते त्यांना टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे मुंबईत त्यांनी येऊ नये अशी भूमिका सरकारची आहे मात्र ते मुंबईत ठाम आहे आपलं काय आव्हान असणार जर या वेळ सरकारच आहे सरकारच बोलू शकतं हे सर्व सर्व सरकार असतं सरकार मायबाप असतं त्यांनी योग्य ती भूमिका घ्यावी आणि मी यांच्या हे बघा ही आरक्षणाची लढाई वंचितांची लढाई त्यामुळे वंचितांच्यासाठी माझ्या नेहमीच मनापासून पोटातून शुभेच्छा आहेत फक्त दुसऱ्या वंचितांना कुठलाही त्रास नाही झाला पाहिजे असे समजूतदारीची भूमिका ते घेतील असा मला विश्वास आहे संघटना पण मुंबई जाण्याच्या तयारीत आहेत ओबीसी संघटना तर आता सरकारची जबाबदारी वाढली आहे या दोन्ही संघटनांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडचण निर्माण होऊ नये ही सरकारची भूमिका असते सरकारकडून शिष्टमंडळ जात आहेत तोडगा निघत आहे सातत्याने हेच सुरू आहे काही महिन्यांपासून आपण काय नेमका तोडगा यावर सरकारकडून काढला जावा काय मी याच्यावर भाष्य करण्यासाठी त्या कुठल्याही रोलमध्ये नाही मी वेळोवेळी जाहीरपणे भाष्य केले घटनात्मक दृश्या टिकेल असं रक्षण त्यांना मिळालं पाहिजे आणि ते कसं असावं ह्याच्याबद्दल मी वेळोवेळी भूमिका जरांगे पण मात्र ओबीसी मधूनच मला आम्हाला आरक्षण मिळू शकतं आणि त्याच्यातूनच आम्हाला देण्यात यावं असं आग्रही मागणी त्यांची आहे त्यांच्या मागण्या रचनात्मक दृष्ट्या टिकल्या पाहिजे एवढं साधं माझं मत तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा